नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
नमस्कार. मला जगातील एक सर्वोत्तम बाप, सर्वोत्तम पिता, सर्वोत्तम पप्पा हा आढळून आला. तो आढळला मध्य प्रदेशातील सागर या ठिकाणी. पेपरला ज्या दिवशी ही बातमी मी वाचली, त्यानं केलेली कृती पाहिली आणि मला दिवसभर स्वतःशी त्या ठिकाणी मी बोलत राहिलो, मंत्रमुग्ध झालो. त्यानं केलेला उपक्रम पाहून प्रत्येक पालकांनी जर आपला मुलगा घडवायचा असेल तर त्या पद्धतीनं कृती करावी असं माझं मत बनलं. आणि म्हणून हा छोटा व्हिडिओ आहे, परंतु प्रत्येक पालकानं हा पाहिला पाहिजे. आपण पाहतो की एखाद्याचा मुलगा हा 10वी 12वीला जर असेल तर त्या घरांमध्ये अगदी अघोषित शांतता त्या ठिकाणी असती, संचारबंदी लागल्यासारखी परिस्थिती असते, सर्वच त्या ठिकाणी त्याच्या 10वी 12वीवरती कॉन्सन्ट्रेशन करत असतात. अशातून एखाद्या मुलाला जर मार्क्स जर कमी मिळाले तर ते मार्क्स कमी मिळाले किंवा मुलगा नापास झाला तर ते जगाला सांगत नाहीत, ते कमी मार्क्स दाबून ठेवतात. कारण कमी मार्क्स मिळाले हा त्या ठिकाणी कमीपणा त्यांना वाटतो, त्याच्यामध्ये आपली इज्जत जाईल आणि अशा पद्धतीचं वाटतं, म्हणून ते लोक फारसं सांगत नाहीत. कमी मार्क्स मिळाले तरी अपेक्षा मात्र पालकांच्या कमी होत नाहीत. त्याच्यामधून पालक त्या ठिकाणी स्वतःच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा मुलांवरती लादतात आणि मग अशी मुलं कमी मार्क्स मिळाली तरी सुद्धा मग लातूरला घाल, कुठंतरी कोटा या ठिकाणी ठेव, अशा पद्धतीचे ठेव करतात. कोटा या ठिकाणी ठेवलं जातं, त्याची कॅपॅसिटी ती नसताना सुद्धा त्याला ठेवलं जातं. आणि मग आपण पाहतो की दरवर्षी कोटा या ठिकाणी 15 ते 20 मुलं फक्त दबावामुळे आत्महत्या करतात. मात्र या पालकाचा मुलगा सुद्धा 10वीला होता. हा पालक कोट्याधीश होता आणि 10वीला असताना तो मुलगा नापास झाला. नापास झाल्यानंतर 2-3 दिवस गेले, काही त्याला घरातलं कोणी बोललं नाही. आणि एक दिवस त्या पित्यानं काय केलं, सर्व आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळीला मेसेज पाठवला व्हॉट्सअपवरती की आज अमुक अमुक एका 5 स्टार हॉटेलवरती सर्वांनी पार्टीसाठी जमायचे. सर्व लोक त्या ठिकाणी हितचिंतक, नातेवाईक, आप्तेष्ट त्या ठिकाणी जमले आणि त्या ठिकाणी welcome drink झालं, स्वागत झालं, 5 स्टार हॉटेल, खाण्याची मेजवानी त्या ठिकाणी चालू होती. आणि मध्येच काय झालं, तो यजमान म्हणजे पिता स्टेजवर गेले आणि आपल्या मुलाला बरोबर घेऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की पार्टी मी आज का दिली, तर माझा मुलगा दहावीला त्या ठिकाणी नापास झाला म्हणून ही पार्टी आहे. लोक आश्चर्यचकित झाले, परंतु तो पिता पुढे बोलला ते अत्यंत महत्वाचं आहे. त्यांनी सांगितलं की माझा मुलगा दहावीला होता, त्यानं भरपूर प्रयत्न केला, चांगला अभ्यास त्या ठिकाणी केला, परंतु त्याला अपेक्षित यश मिळालं नाही. हे त्याचं दुर्दैव नव्हे तर प्रयत्न कुठेतरी त्याचे कमी पडले असं म्हणावं लागते. आणि म्हणून त्यानं केलेले प्रयत्न हे अतिशय चांगले आहेत याची मला माहिती आहे. म्हणून मी ही पार्टी मुद्दाम देतो की या पार्टीतून, या घटनेतून त्यानं काय व्हावं, प्रेरित व्हावं, त्याचा आत्मविश्वास वाढावा आणि तो मला आत्मविश्वास आहे की यापेक्षा तो पुढील वर्षी चांगला अभ्यास करेल आणि दहावीमध्ये सर्वोत्तम गुण त्या ठिकाणी प्राप्त करेल. मी माझ्या मुलाच्या पूर्ण पाठीमागं आहे असं मत व्यक्त केलं आणि त्या सभागृहामध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. मला वाटतं पालक जे अपेक्षा ठेवतात त्या अपेक्षा ठेवणाऱ्या पालकांनी निश्चित अपेक्षा ठेवाव्यात, परंतु ही बोधकथा, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जो पिता, जो पालक मुलांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे त्याच्या कलेनुसार, तोपर्यंत त्या मुलाला काही कमी पडणार नाही आणि निश्चितपणे तो यश त्या ठिकाणी प्राप्त करेल. तुम्हाला सुद्धा तुमचा मुलगा पाल्य घडवायचा आहे तर तुम्हाला सुद्धा त्याला आत्मविश्वास निर्माण करण्यापर्यंत त्याच्या पाठीमागं राहिलं पाहिजे असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.